लासलगाव रेल्वे स्थानकातून धावणाऱ्या देवगिरी, शालिमार व जनता एक्सप्रेस या बंद झालेल्या गाड्या पूर्ववत सुरू करा, अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. तर यानंतर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव व मुंबई रेल्वे विभागाचे मुख्य व्यवस्थापक धर्मवीर मीना यांना पत्र देण्यात आले.
कोरोना काळात ज्या गाड्या बंद झालेल्या आहे त्या पूर्ववत चालू करण्यात यावा, अशी लासलगावच्या नागरिकांच्या वतीने आमची मागणी आहे. आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांची येण्याजाण्याची गैरसोय होत आहे.
लासलगाव रेल्वे स्टेशन परिसरामध्ये कोरोना काळानंतर बऱ्याचशा ट्रेन ह्या रद्द करण्यात आलेल्या आहे. ह्या ट्रेन रद्द केल्यामुळे लासलगाव या परिसरातून अनेक कर्मचारी नाशिक व मुंबई येथे कामासाठी जातात. त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणावर तारांबळ होताना दिसते. त्याच्यानंतर अजून इथून बरेचसे विद्यार्थी नाशिक आणि मुंबई या ठिकाणी दररोज शिक्षणासाठी प्रवास करतात.
आमची सर्व सामान्य प्रवाशांची रेल्वे प्रशासनांना विनंती आहे की कोरोना काळामध्ये ज्या गाड्या बंद केलेल्या आहे, Devgiri express, Kurla Howrah express, Patna express, तर ह्या गाड्या पूर्ववत चालू करावं व होणारे प्रवाशांचे हाल थांबावे अशी रेल्वे प्रशासनांना विनंती आहे. लवकरात लवकर ह्या गाड्या चालू करून आमचे जे प्रवाशांचे हाल होत आहे ते थांबवावे. ह्या गाड्या पूर्ववत चालू करून आम्हाला न्याय द्यावा ही रेल्वे प्रशासनांना विनंती.
कोरोना काळामध्ये ज्या एक्सप्रेस गाड्या बंद झाल्या होत्या त्या गाड्या पूर्ववत सुरू करण्याची मागणी आता सध्या लासलगावातील नागरिक करत आहेत. कॅमेरामन अमोलसह रवींद्र जाधव, 24saat News, Nashik.